नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी चिकनचे पातळ बनवणार आहे, भाजी बनवणार आहे, रस्सा, चिकन रस्सा बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, लसूण, अद्रक, हे तेजपत्ता, हे ओली हळद, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरे आणि हे जावित्री, धने, टमाटे, कांदा, खोबरं आणि ही कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर जास्त. हा मसाला लागणार आहे. आणि मी कुकरमध्ये चिकन शिजायला घातले. आता ते शिजेल, सूप करायला टाकू, सूप पण मी आता खोबरं घातलं. हे हळद आहे, ओली हळद, हे अद्रक, लसूण, खोबरं टाकलं. आता हे घातलं. आता कांदा, एक कांदा आहे, एकच मोठा कांदा. आता हे लवंग, मिरे, दालचिनी, चक्रीफूल, हे धने, आता टोमॅटो, एक हिरवी मिरची घालते, यातून दोन. हा मसाला झाला, मी चिकन रस्स्याचा मसाला झाला, मसाला बारीक करून घेतला. आता मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये कढीपत्ता. आता मी तेल घालते. तेल घातलं. ते उडतं ना म्हणून मी अर्धा मसाला टाकून द्यायचा, म्हणजे उडायचं थोडं कमी होतं. हे मसाला घातला, एक 1.5 चमचा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. हा मसाला मी हा पूर्ण केला. आता मसाला झाला हा. आता मी याच्यामध्ये ना चिकन घालते. आता चिकन सूप पण केलेलं आहे मी, त्याचं काढून ठेवलं आहे. हे ह्याच्यात चिकन घालते. चिकन आहे.
मग पाव चमचा मीठ घालते, कारण मी झाला आता भाजीवर हे रस्सा, पातळ रस्सा झाला चिकनचा पातळ. आता चिकनचे रस्सा झाला. हे बघा, चिकनचा रस्सा, हे चिकनचं सूप, लिंबू, मिरची, कांदा, पोळी. माझ्यासारखं चिकनचं हे का रस्सा बनवून बघा. मी सगळं रेसिपी दाखवलेली आहे. आता मसाला कोणता घेतला, काय घेतला, ते याचे एकदम तोंडाला पाणी सुटेल असं रस्सा झालेला आहे. याचे टेक्स्चर खूप छान दिसते बघा आणि एकदम असा आता खाऊशी वाटते एकदम. आणि हा चिकन सूप, ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूण असं टाकलेलं आहे, टमाटा, कांदा, मीठ एवढं टाकलेलं आहे. हा हे सूप आहे. माझ्यासारखं असं भाजी, पातळ भाजी बनवून बघा, रस्सा करून बघा, चिकन रस्सा करून बघा. मी जसा मसाला घेतला त्याप्रमाणे करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मग मित्रमैत्रिणीसह. माझा व्हिडिओ आवडला तर मला लाईक करा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.